खरं म्हटलं तर एका चांगल्या मंत्र्याकडं हा विषय दिलेला आहे, त्याबद्दल मनापासून अभ्यासू मंत्री आहेत. ITचा त्यांच्याकडं हे खातं दिल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि श्रीकांत भारतीचं मनापासून अभिनंदन करतो की येणाऱ्या काळामध्ये ज्या काही आता ह्या AIच्या बाबतीमधला जो देशामध्ये जगामध्ये आणि आपण परवाच्या दिवशी राज्यपालाच्या भाषणामध्ये मुख्यमंत्र्यांनी पण आणि सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आता महाराष्ट्र शासन याच्यावर फार मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष घालणार आहे. चांगले वाईट परिणाम काय, मी पवार साहेबांच्या इकडं यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये होतो त्यावेळा काही विद्यार्थी आले होते आणि त्यांनी ते AIच्या बाबतीमधलं त्या ठिकाणी सांगितलं, आम्हाला पवार साहेबांनी बोलून घेतलं होतं. ऊसाच्या वर आधुनिक पद्धतीने ऊसाच्या वर काय प्रक्रिया करायची, AIचा कसा वापर करायचा आणि मला वाटतं त्यानंतर त्यांनी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये पण हे केलं होतं. परवाच्या दिवशी बारामतीमध्ये सुद्धा या बाबतीमध्ये प्रदर्शनामध्ये त्यांनी ह्याला प्राधान्य दिलं होतं. त्यावेळेला काही मुद्दे चांगले वाईट पण तुम्ही सांगितलं की याचे चांगले फायदे पण आणि वाईट पण फायदे प्रचंड आहेत. फायदे वाईट पण या ठिकाणी घडू शकतात, त्याचा उल्लेख आपण केलेला आहे. पण ह्याच्यामध्ये रोजगाराच्या बाबतीमधला सुद्धा प्रश्न भविष्यामध्ये उभा राहू शकतो श्रीकांत भारतीजी, कारण आत्ताच ITमध्ये तुम्हाला कल्पना असेल, आपल्याकडे जे खातं आहे आता ITमध्ये रोजगार उपलब्ध करणाऱ्याच्या बाबतीमध्ये एवढी अडचण आहे की बेरोजगाराची ITमधली संख्या फार वाढलेली आहे आणि म्हणून ह्या सर्व गोष्टीचा विचार करून राज्य सरकारला कुठे चांगल्या प्रकारचं इम्प्लिमेंट करत असताना, कारण देशामध्ये ही कॉम्पिटिशन आता अनेक राज्य हे स्वीकारणार आहेत, अनेक राज्य या भूमिकेशी येणार आहे. बुद्धिमत्तेला भविष्यकाळामध्ये आव्हान असेल, बुद्धिमत्तेला चॅलेंज पण असेल, यातला जो बुद्धिमत्तेमध्ये तज्ज्ञ असेल त्याला भविष्यकाळामध्ये स्कोप निर्माण होणार आहे. आणि मग इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांच्या बरोबर आपली, मला इथं उल्लेख करावा लागेल की मागच्या वेळा कौशल्य विकासच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला मी सातत्याने आपण श्रीकांत भारती हा विषय काढतो, कौशल्य विकासाच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला ही चर्चा झाली होती तेव्हा टाटा कन्सर्नच्या माध्यमातून रोबोट वगैरे असे आधुनिक IT मध्ये आपल्या ही प्रक्रिया राबवावी असं शासनाने धोरण ठरवलं, पण त्याला निधी दिला गेला नाही आणि आपलं ITIचं धोरण आहे, कौशल्य विकासचं धोरण मागे पडलं. आणि हे मागं पडलं याचा अर्थ असा झाला की तिथून इतर राज्यामध्ये जे स्वीकारलं, आंध्राने कर्नाटकने स्वीकारलं, त्यांनी त्या आधुनिक पद्धतीला चालना दिली, त्याला तरतूद केली, पण राज्य सरकार तिथं आपलं कमी पडलं आणि आपला विद्यार्थी तेवढा मागे राहिला गेला होता. आता सुद्धा आमचं म्हणणं एवढंच आहे की या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला आता यामध्ये बेरोजगारीची संख्या वाढू शकते हे पण लक्षात घेता जिथं अशा प्रकारच्या आता नोकऱ्या किंवा अशा प्रकारची मुलं आपली स्कोपमध्ये आली तर त्यांच्या रोजगाराच्या संदर्भातलं किंवा या राज्यामध्येच ज्या काही अशा प्रकारच्या नोकऱ्या उपलब्ध होतील किंवा त्यांना संधी मिळेल तिथे फक्त या महाराष्ट्र राज्यातल्या असलेल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्राधान्य देण्याच्या बाबतीमधला सुद्धा निर्णय घ्यावा लागेल, नाहीतर उद्या महाराष्ट्रातल्या बेरोजगारीची संख्या प्रचंड वाढेल आणि हा धोका लक्षात घेता याचा विचार करून चांगला आहे ते स्वीकारायला पाहिजे, वाईट आहे त्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला कडक कायदे करावे लागतील आणि त्याचा विद्यार्थ्यांचा गैरवापर झाला विद्यार्थ्यांकडून, आणि हल्ली विद्यार्थी एवढी स्मार्ट आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी हे केलेलं आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे की आपण याचा विचार करावा आणि तशी पॉलिसी ठरवून भविष्यकाळामध्ये निर्णय घ्यावा अशी माझी सूचना आहे.
अमोल मिटकरी.
फक्त नाही शेलार साहेब, मी श्रीकांत भारतीय सरांचं.